गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेका, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. गुढी या तोरणे करीती कथा गाती गाणे. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीत लिहिले आहे, अधर्माची अवधी तोडी, दोषाची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. तर याचा सगळ्या संदर्भाचा अर्थ एवढाच आहे की गुढीपाडवा हा सण विजयाचे, सज्जन शक्तीचे, आनंदी क्षणाचे, विधायक कृतीचे प्रतीक आहे. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या कृपेने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढी कशी उभारावी, त्यावेळी कोणता मंत्र म्हणावा हे सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असे म्हटले जाते. गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक यशस्कर शुभप्रद असा मंगल मुहूर्त आहे. या दिवशी पंचांग बघायची काही गरज नाही, संपूर्ण दिवस चांगलाच असतो. पण गुढी केव्हा उभे करायची हेही तेवढे महत्त्वाचे आहे. तर सर्वप्रथम माझ्या सर्व स्वामी भक्तांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या स्वामीमय शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे व आरोग्यदायी जावो. तर गुढीपाडव्या दिवशी सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता करायची, घरातील देवपूजा करायची, दारासमोर रांगोळी काढायची, दरवाजाला आंब्याचे पानाचे तोरण बांधायचे. त्यानंतर गुढी कसे उभी करायची तर एका वेळूच्या काठीस तेल लावून गरम पाण्याने स्वच्छ स्नान घालायचे आणि त्या काठीला हळदी कुंकवाचे पटे ओढावेत. नंतर त्या काठीच्या टोकाला नवीन साडी किंवा एखादी नवीन ब्लाऊज पीस वगैरे त्याला व्यवस्थित अशा निऱ्या करून धाग्याने बांधायचं. त्यालाच आंब्याची पाने, कडुलिंबाची पाने आणि साखरेची माळ म्हणजेच बत्ताशाची माळ आणि फुलांचा हार हे सर्व एका त्या धाग्यामध्ये बांधायचे आणि त्या काठीला ते सर्व बांधायचे. आणि त्याच्यानंतर त्यावर तांब्याचा कलश असतो तो उपडा झाकावा आणि त्या कलशावर स्वस्तिक काढायचे. तर ही गुढी आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या समोर उजव्या बाजूला आपण उभे करायची आणि जर घराच्या समोर नसेल तर तुम्ही बाल्कनीमध्येही उजव्या साईडला ही गुढी उभे करायची. तर आपण जे गुढीला साडी उभारतो ते एक प्रकारचे आपले वैभव असते बघा. आणि जी साखरेची माळ म्हणजेच ते माधुर्याचे प्रतीक असते आणि आपण जो कडुलिंब लावतो ते आपले आरोग्याचे प्रतीक असते आणि जो कलश आपण ते यशाचे प्रतीक असते आणि जो आपण गुढीला हार घालतो तो मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. तर अशा प्रकारे वैभवाचे, माधुर्याचे, आरोग्याचे, मांगल्याचे प्रतीक म्हणून आपण गुढी उभं करतो. तर ही गुढी उभे कशी करायची, तर खाली प्रथम पाट ठेवायचा, त्या पाटाच्या साईडनं रांगोळी काढायची आणि त्यावरती गुढी जसं मी सांगितलं आहे त्याप्रमाणे ती गुढी त्यावर ठेवायची आणि गुढीसमोर आपल्या कुलदेवतेचा फोटो ठेवायचा आणि त्याच्यानंतर तिथं तुपाचा दिवा किंवा तुम्ही साधा तेलाचा दिवाही लावू शकता. आणि त्यावेळेला कोणता मंत्र म्हणायचा, तर ओम ब्रह्मध्वज नमस्ते तू सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्तेन अस्मिन संवत्सरे नित्य मदगृहे मंगलकुरु. तर या मंत्राचा अर्थ असा आहे की ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजाला माझा नमस्कार असो, सर्व प्रकारचे फळ मला मिळू दे, यावर्षी माझ्या घरी नित्य मंगल होऊ दे. तर असा मंत्र म्हटल्यानंतर आपण गुढीची पूजा करायची, धूप दीप अगरबत्ती लावून गुढीची पूजा करायची आणि ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणायचा. तर ही गुढी सूर्योदयापूर्वी उभे करायची आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या आत गुढी उतरवायची असते. आणि या गुढीला आपण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. तसेच आणखीन एक नैवेद्य असतो तो म्हणजे कडुलिंबाची पाने, हरभरा डाळ. ती हरभरा डाळ भिजवून घ्यायची 2 चमच आणि त्याच्यामध्ये ओवा, जिरं, वाळलेलं खोबरं, गूळ किंवा साखर आणि चिंच किंवा आवळा आणि मध घालून ते सर्व एकत्र करायचा आणि तो नैवेद्य गुढीला दाखवायचा. तसेच पुरणपोळीचाही नैवेद्य दाखवायचा. या दिवशी कडुलिंब खाणे खूप महत्त्वाचे मानले जाते बघा. त्यामुळे हा सगळ्यांनी एक एक पान तरी कडुलिंबाचे खाल्ले पाहिजेत आणि जो आपण हा प्रसाद करतो कडुलिंबाची पाने घालून, तर तो सगळ्यांनी त्या दिवशी ग्रहण केला पाहिजेत. तर संध्याकाळी गुढी उतरवल्यानंतर जो हार असतो, फुलांचा आपण घातलेला हार असतो, तो आपण निर्माल्यामध्ये सोडून द्यायचा आणि जी साखरेची माळ म्हणजे बत्ताशेची माळ आपण घालतो तो आपण नैवेद्य म्हणून ग्रहण करायचा. आणि गुढी उभे करताना पुरुषच पाहिजे असं काही नाही आहे. मग ज्या जर प्रॉब्लेम असेल कोणाला तर महिलाही गुढी उभे करू शकतात. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपण गुढी उभे करू शकता. आणि या गुढीपाडव्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहेत ते आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, त्या सेवा नक्की करा तुम्ही. आणि तुम्हा सगळ्यांना हे नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.